मंडळी, क्वचित वेळेसच नवऱ्याच्या हातचं काहीतरी खायला किंवा प्यायला भेटतं. सो आजचा तो दिवस आहे आणि आज मी फक्त खाण्यावर जोर देणार आहे, कारण आजची रेसिपी तेच बनवणार आहेत. सो चला रेसिपी बघूयात कशी बनवली आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. यासाठी ब्रेड घेतलेला आहे, चीज आहे, बटर आहे, टोमॅटो, काकडी आणि ग्रीन चटणी घेतलेली आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम बटर घेतलेलं आहे, तव्यावर टाकले, चांगलं बटर हे मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि त्यावर ब्रेड टाकून घेतलेला आहे. आता ब्रेडला ना दोन्ही बाजूनी मस्तपैकी खरपूस असं त्यांनी भाजून घेतलं आहे सर्वप्रथम. फक्त माझ्याकडं काम आज शूटिंग करायचं आहे, आज सगळी रेसिपी तेच बनवत आहेत. हां, तर खालच्या बाजूनी बटर लावून त्याला शेकून घ्यायचं आहे आणि नंतर वरच्या बाजूलाही त्यांनी थोडंसं बटर लावलेलं आहे आणि त्यालाही व्यवस्थित शेकून घेत आहेत. आता वरची बाजूही पलटून घेतलेली आहे आणि या साईडलाही मस्तपैकी असं खालच्या साईडसारखंच मस्त खरपूस असं त्यांनी भाजून घेतलेलं आहे. सो हा ब्रेड आपला बनून तयार झालेला आहे मंडळी. तर आता याला त्यांनी काढून घेतलेला आहे. हां, आता दुसरा ब्रेड घेतला आहे, त्यावर ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे, सॉरी लावून घेत आहेत. क्वांटिटी ग्रीन चटणीची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर त्यासोबत तुम्हाला आवडत असेल तर लाल चटणीही तुम्ही घेऊ शकता. आता इथे ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे, घरी बनवलेली ग्रीन चटणी आहे. सो त्यावर काकडी आणि टोमॅटो लावून घेतलेले आहेत. यासोबत तुम्ही कांदा, बीटरूट, गाजर, कॅप्सिकम असतील तर तेही आवडीनुसार त्यावर तुम्ही ॲड करू शकता. येथे एक चीज स्लाइस ठेवलेली आहे, जो आपण ब्रेड शेकून घेतला होता तो लावून घेतला आहे. आणखीन एक वेळेस तव्यावर बटर लावून घेतले, त्यावर ब्रेड ठेवला आहे आणि त्याला मस्तपैकी असं शेकून घ्यायचं आहे खरपूस असं, जेणेकरून आपलं आतमध्येपर्यंत तो गरम होईल आणि त्याचबरोबर चीजही व्यवस्थित मेल्ट होईल. सो अशा पद्धतीने आपला हा सँडविच बनवून तयार झालेला आहे. मस्तपैकी खालच्या बाजूनेही ते शेकलं गेलं आहे, खरपूस असं झालेलं आहे आणि चीजही मस्तपैकी मेल्ट झालेला आहे मधला. तर त्याला काढून घेऊयात आणि त्याला आवडीनुसार त्रिकोणी शेपमध्ये किंवा एकदम आयताकार आपण त्याला कट करू शकता. सो मस्तपैकी बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता चीजही मस्तपैकी मेल्ट झालेला आहे आतमधून. आणि गरमागरम याचा स्वाद घेऊयात मंडळी. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे कोणती रेसिपी तुम्हाला आवडेल तीही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.